यायला खालूनच नाही सटले काय? हॅलो.
हॅलो.
हा बोल ना.
आता ड्रीम इलेव्हनला सांग ना तू राव, सिलेक्ट कसे करायचे ते प्लेअर.
<laughs> अरे त्याला काय एवढं लागत आहे? हा, 3 बॅट्समन घ्यायचे, 2 विकेट किपर घ्यायचे, 2 ऑलराऊंडर घ्यायचे आणि 3 बॉलर घ्यायचे, झाली टीम तुझी.
आईला ते पैसे लागायचे कमी, हजार हजार रुपये रोजच जायला लागले, 10 टीमा करीतोय मी.
हे बघ, आशा सोडायची नाही माणसानी. अरे अख्खी जिंदगी आपली आशेवर चाललेली असती. हा, कळतं का नाही तुला काय? आश हा
तुला येतात का पैसे? तुला येतात पैसे?
येतात म्हणजे अरे हे गाडी, गॉगल, मोबाईल कशाच्या जीवावर आहे? कपडे बिपडे खाटाखाटी एकदम.
49 रुपयाचं कोरभर रुपये लागत ना.
आणि मग अरे 49 कोटी म्हणजे काय, त्याला विषयच नाही घ्यायचा काय.
एवढे पैसे एकखट्या आले काय अकाउंट नाही बंद पडावा.
<laughs> आणि मग अरे चौकशाच होत्या डायरेक्ट इन्कम टॅक्स वाल्यांच्या.
आणि ती जीएसटी कट होईन काय?
अरे जीएसटी फीएसटी काय, 1 कोटी रुपये आले जाय ना का 4-5 लाख जीएसटी वाले असं गेलं ते.
बरं तुला जर आले तर मला एखाद्या गरीब वगैरे आतापर्यंत गेलेले पैसे दे ना.
ए अरे तू काय काळजी करतो, मी आहे ना. मला
मोकळ्या मनात 2-4 लाख देऊन टाक.
2-4 लाख हे बघ, केली ना छोटी गोष्ट केलीस ना तू. हा, मी इकडे तुझ्यासाठी बिझनेस फिझनेस टाकून द्यायचा विचार करतोय, तुला सेटल करायचं, चांगल्या लग्नाला पोरगी बघायची, असला विचार चालू आहे माझा. हा, अरे का तू काय खालच्या गोष्टी करतो राव.
बरं एक काम करतो, मी आज तुझ्याकडे येतो बरं का.
हम्म.
आणि मला ते ड्रीम आज ना टीम सिलेक्ट करायची एकदा शिकून टाक. तुला या तुझे लय जवळ पॉईंट वर आलत त्या दिवशी तर.
आणि मग अरे थोडक्यात म्हणजे स्कॉर्पिओ बुक केलती मी,
आईला खरंच की
आणि तिच्या आईला ते रनआउट झालं ना नेमकं, ती स्कॉर्पिओ हुकली माझी, पैसे माघारी द्यायला लागले.
शेवटच्या बॉलला पॉईंट कमी झाले तरी तुला लाखभर रुपये आले असते.
लाखभर? <laughs> अरे ते तर असं बाजाराला जातेत मला.
बर बर, मी काय करतो, येतो तुझ्याकडे. हा.
बोटले मोकळी वाटतात का रे माझी एखादी?
आता 6:30 मॅच चालू होईन, 6:30च्या आधी तुझ्याकडे पोहोचवतो.
अरे मी काय म्हणतो ऐक ना का, बोटले मोकळी वाटत आहेत का रे माझी? अंगठी बिंगठी पाहिजे का रे एखादी?
नाही नाही, तसलं नाही काय पाहिजे मला, फक्त तुझं डोकं आणि माझे पैसे एवढंच पाहिजे.
असं वय, ये तू ये, तुला नाही शिकवतो, काळजी नाही करायची.
हा. हा, 49 रुपयाचे अशा 10 टीमा लावायला शिकवे एकदा मला.
एक
हो.
हा डायरेक्ट जागेवर 10 कोट आले ना एकदाच, लाईफ सेटल होऊन जाती बघ.
हा. हा ना, रोज रोज यावर एकदा याच्या आईला नुसते स्वप्नातच पैसे पैसे दिसतेत, येत तर काय नाही अजून मला.
हा, 50-50च्या सुट्टी घेऊन यायच्या दुकानदाराकडनं, 1 रुपया राहून दे म्हणायचं तुम्हालाच, आणि 49 लावून टाकायचं 10 टीमाव.
हा. बर बर.
हा चालतंय चालतंय.
<laughs> आयला माणसं बी येणार राव, पैसा आला की गुळावानीच टाकतात आपल्याला. <laughs> आयला मी काय म्हणतो माहिती आहे का, इथे जरा आपल्याला आहे ना 4-5 येते. आईला बिझनेसमॅनला सारखी फोन येते. हॅलो,
हॅलो.
हा बोला ना मावशी.
हा म्हटलं ते दुधाचे पैसे कधी देताय?
हे ते आईला. अहो मावशी, इकडे मी चंद्रावर विमान पाठवायचा विचार करतोय, मंगळावर प्लॉट घ्यायचा विचार करतोय. हा मला गवंडी भेटाना बांधकामाला मंगळावर, आणि तुम्ही दुधाचे पैसे मागता होय मला.
अहो तुम्ही मोठे माणसं तात्या, तुम्ही कुठं पण घर बांधता आणि कुठं पण प्लॉट घेता, पण माझे पैसे तर देऊन टाका मला.
हे तसलं नाही, मी काय सांगतोय ते ऐका तुम्ही. मंगळावर आता आहे ना माझ्या साईटचं काम चालू आहे, तिथं समजा भविष्यात लोकांनी घरं बांधली, तुम्हाला जमन का तिकडं दूध पाठवायला? पॅकिंगनी पाठवायचं बरं का, पण खराब नाही झालं पाहिजे पोचेपर्यंत.
अहो ते सगळं खरं आहे, ते नंतरच्या नंतर बघता येईल, पण आधी तुम्ही मला पैसे दिले तर मला मला बाकीचे काम करता येतील ना, सरकी लागती, व्याज लागतं.
किती झालं दुधाचं तुमचं, किती झाले असं?
10,000.
10,000 ना, म्हणजे मला वाटतं 7-8 महिन्याचं आमचं उधारी बाकी आहे दुधाची.
हा मग.
या बघा तुम्हाला सांगू का खरी गोष्ट आतली, 49 रुपये लावले ड्रीम इलेव्हनला, 49.
हम्म.
त्याचं आहे ना 10 टीमावर पैसे लावलेत मी, एक जिंकली की 1 कोटी येतात, 10 कोट आलं ना 5 म्हशी तुमच्या दारात उभ्या करतो.
अहो तुमचं मस्त खरं आहे, मला द्या.
अहो मग खरं नाही, मी काय म्हणतोय, तुमच्या दारात म्हशी उभ्या करतो आणि खिडकीत डेअरी टाकतो, असं हात घालून दूध वाटायचं डेअरीत आणि तसंच पैसे घ्यायचं. काय का तुम्ही?
हा मग काय, मग 2-4 लाख रुपये पण द्या.
आणि मग असे दिन मी तुम्ही काय राव 10,000चं घेऊन बसल्या. हा तेवढं 4-5 लिटर दूध पाठवून द्या संध्याकाळी, लागत आहे पाहुणे येणार आहेत.
पण तेवढं पैशाचं बघा, मग लगेच पाठवून देते.
पैशाची काळजीच करू नका तुम्ही, इकडे लाका कोटीत खेळतोय मी, तुम्ही काय ते 10,000चं घेऊन बसला. 10,000त काय होतोय आजकाल? हा आम्ही तुमच्यासाठी मोठा विचार करावा आणि तुम्ही तसलं 10 आणि 15,000, हे पटलंच नाही आपल्याला तुमचं.
पाठवा मग 2-4 लाख रुपये पाठवते दूध संध्याकाळी काय.
हा हा, आणि जरा विचार मोठे ठेवा वहिनी, आम्ही तुमच्यासाठी जिलेबी शोधतोय आणि तुम्ही शिंगोळ्याचा विचार करताय, ह्याला अर्थ आहे का काय? हा अहो हुलग बिलग खायचं सोडा, जिलेब्या खा, राबड्या खावा. ठेवू का मग?
हा हा चालेल, ठेवा.
हा मशीनचं तेवढं लक्षात राहू द्या बरं का, आणि काडवा बिडवा मका टाकून ठेवा, कधी बी म्हशी येऊ शकतात.
चालेल ना, वाटच बघून या आता.
हा हा चालतंय चालतंय, ठेवू का मग?
हा ठेवा.
याला का माणसं असलं दुधाचं आणि फिदाचं पैसे मागतात. हा? हिला, अरे पाण्यात सोनं टाकून पिणार मी, आरोग्याला चांगलं असतंय. काय माणसांना बोलावलं का?